आ देख, ये आ गई.
कांठळ्या बसवणारे हे स्फोटांचे आवाज बघायला मिळालेले होते Jammu kashmirच्या नागरोटामध्ये. मात्र S-400 सुरक्षा यंत्रणा आपली सज्ज होती, तिने हे सगळे ड्रोन्स पाडून टाकलेत.
मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों. आ देख.
मध्ये महत्वाचे व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत आर्मीचे आणि इतर, आणि म्हणूनच या ठिकाणी पाकिस्ताननं ह्या व्हायटल पॉईंट्सला, इन्स्टॉलेशन्सला टार्गेट केलं गेलं आहे, पण त्या टार्गेटला आता भारतीय सैन्याने न्यूट्रलाइज केलं आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह गणेश ठाकूर, ABP Majha.
तर जम्मूच्या आकाशात मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज बघायला मिळाले होते. भारतीय सुरक्षा दलांनी पाकिस्तानी ड्रोन्स जे आहेत ते पाडून टाकलेले होते. मोठ्या प्रमाणात एकीकडे स्फोटांचे आवाज, एकीकडे गोळीबार, ड्रोनचे हल्ले, या सगळ्याला पुरेपूर असं सडेतोड असं उत्तर भारताने प्रत्येक ठिकाणी दिलंय. जम्मूच्या आकाशात मोठ्या प्रमाणात स्फोटांचे आवाज बघायला मिळतात. तर भारताने सलग दुसऱ्या दिवशी ही आगळीक केलेली आहे आणि पाकिस्तानचे सगळे हल्ले, पाकिस्तानची आगळीक बघायला मिळते. भारताने मात्र चोख उत्तर दिलेलं आहे. सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने आगळीक केलेली आहे आणि ड्रोन हल्ले केलेले आहेत आणि भारताच्या चोख प्रत्युत्तराचा पुन्हा एकदा त्यांना सामना करावा लागला. पाकिस्तान पुन्हा एकदा तोंडावर पडलेला आहे. भारताने चोख असं प्रत्युत्तर हे दिलेलं आहे. सलग दुसरा दिवस आहे. कालही 8:30 8:45च्या सुमारास हल्ले सुरू झाले होते. आज सलग दुसरा दिवस पाकिस्तानने पुन्हा एकदा हल्ले केले, मात्र भारताने ते परतवून लावले.
बड़ी हेवी आर्टिलरी शेलिंग सुनाई दी और ये तस्वीरें आप देखिए और यहाँ पर सायरन की आवाज आप सुन सकते हैं, सायरन यहाँ बजने लगे हैं और ये इस तरह एंटी एयर डिफेंस।
तर पाकिस्तानची आगळीक पुन्हा एकदा बघायला मिळते. भारताचं चोख उत्तर, पाकिस्तानचे सगळे हल्ले भारताने परतवून लावलेले आहेत. ठिकठिकाणी हल्ल्याचे प्रयत्न झालेले होते. सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ले झालेले होते, मात्र त्या प्रत्येक ड्रोन हल्ल्याला नाकाम ठरवलेला आहे आणि नापाक इरादे पुन्हा एकदा उद्ध्वस्त केलेले आहेत. भारताने सक्षम असं चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानची पुन्हा एकदा आगळीक, दिवस दुसरा, मात्र भारताचं पुन्हा एकदा चोख प्रत्युत्तर.
पाकिस्तान में यहाँ आप देख सकते हैं ड्रोन, यहाँ पर ड्रोन आप दिख रहे हैं। यहाँ पर बारामूला की ये तस्वीरें यहाँ पर आपको दिख सकते हैं आप। ये तस्वीरें हैं, यहाँ पर कुछ देर पहले हेवी आवाज आई थी और अब यहाँ पर ये ड्रोन के तस्वीरें यहाँ पर आप देख सकते हैं। बारामूला में हूँ, बारामूला में इस प्रकार anti air defence system on active KIA गया है और यहाँ सायरन बजाए जा रहे हैं लगातार। यहाँ पर तस्वीरें आप देख सकते हैं किस प्रकार बारामूला में अब ये चीजें शुरू हुई हैं। यहाँ पर आप पीछे की तरफ अगर हम आएंगे तो लगातार यहाँ पर सायरन बज रहे थे और बड़ी हेवी आर्टिलरी शेलिंग सुनाई दी। और ये तस्वीरें आप देखिए और यहाँ पर सायरन की आवाज आप सुन सकते हैं, सायरन यहाँ बजने लगे हैं और ये इस तरह anti air defence system active KIA गया है। आर्टिलरी की आवाज आई, बाद में यहाँ पर लगातार जोरदार आवाज हमको सुनने मिली और अभी यहाँ पर आप देख सकते हैं बारामूला में इस प्रकार ये एंटी एयर डिफेंस सिस्टम शुरू हुआ है। कुछ ड्रोन यहाँ पर दिखाई दिए थे, हैवी आर्टिलरी की आवाज आई थी और अब सायरन बजाया गया है। बारामूला में पूरी तरह से blackout है और ये तस्वीरें आप देख सकते हैं बारामूला की है। कैमरामैन दीपेश पांडे के साथ गणेश ठाकुर, ABP news, Baramulla.
तर बारामुल्लातनं आढावा घेतला होता आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी. मात्र भारताकडून पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी पाकिस्तानचे हल्ले जे आहेत ते हाणून पाडण्याचे प्रयत्न, ड्रोन हल्ल्यांविरोधात आता भारताने कारवाई केलेली आहे. चोख प्रत्युत्तर भारताकडनं पाकिस्तानला द्यायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी आता पाकिस्तानने ड्रोन हल्ले असतील किंवा अन्य माध्यमातून भारतावर हल्ल्याचे प्रयत्न केले, मात्र त्या प्रत्येक प्रयत्नाला हाणून पाडण्याच्या दृष्टीने भारताने आता चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांविरोधात पुन्हा एकदा भारताने कारवाई केलेली आहे. सगळे ड्रोन्स जे आहेत ते हाणून पाडलेले आहेत. तर पाकिस्तानने आगळीक केली आहे, दिवस दुसरा, मात्र भारताचं पुन्हा एकदा सडेतोड असं उत्तर. सगळे हे हल्ले जे आहेत ते भारताने परतवून लावलेले आहेत. भारताची सुरक्षा यंत्रणा इतकी ताकदवान आहे की हे सगळे हल्ले परतवून लावलेले आहेत. सलग दुसऱ्या दिवशी सगळे ड्रोन हे पाडून टाकण्यात आलेले आहेत आणि ड्रोन हल्ले परतवून लावण्यात आले आहेत. त्यामुळे आता जवळपास दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने हल्ले सुरू करून साधारण 8:30 8:45 जर आपण सुरुवात म्हटली तर आता 10:30 वाजत आलेले आहेत. त्यामुळे जवळपास 1.5 ते 2 तास आता होत आलेले आहेत या हल्ल्यांना. मात्र पुन्हा एकदा पाकिस्तानला तोंडावर आपटावं लागतंय. ड्रोन हल्ले त्यांचे पुन्हा एकदा हाणून पाडलेले आहेत. मात्र तरी देखील त्यांना शहाणपण काही येताना दिसत नाहीये, कारण त्यांचे हल्ल्याचे प्रयत्न हे सुरूच आहेत. जम्मू असेल, सांबा असेल, पठाणकोट असेल, सगळ्या ठिकाणी हल्ल्याचे प्रयत्न झालेले होते. प्रत्येक ठिकाणी त्यांना तोंडावर आपटावं लागलंय. जम्मू काश्मीरमधली अपडेट, सर्व शाळा कॉलेजेस पुढच्या सूचनेपर्यंत बंद करण्यात आले. कारण अर्थातच आपण बघतोय ज्या पद्धतीने संघर्ष होतोय, तणाव कुठेतरी बघायला मिळतो आणि याच पार्श्वभूमीवर शाळा कॉलेजेस पुढच्या सूचना मिळेपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये बंद ठेवण्यात येत आहेत.
तर जम्मू काश्मीरमधले सर्व शाळा कॉलेजेस हे पुढील सूचना मिळेपर्यंत ही बंद ठेवण्यात येतील. खबरदारीचा उपाय म्हणून पावलं टाकण्यात येत आहेत. एकीकडे पाकिस्तानच्या या कुरापती तर दुसरीकडे भारत मात्र अत्यंत संयमाने परिस्थिती हाताळत असताना तोडीस तोड प्रत्युत्तर देखील देतोय, खबरदारी देखील घेतोय. पंजाबमधनं अपडेट येते, बमियालमध्ये पाकिस्तानकडनं सीमेवर गोळीबार करण्यात आलेला आहे. तेव्हा सीमेवर गोळीबार असेल, ड्रोन हल्ले असतील, सगळ्या ठिकाणी हे अपडेट येत आहेत. अवंतीपुरा काश्मीरमधून बातमी येते. गुरदासपूरच्या करतारपूर कॉरिडॉर जवळ देखील स्फोटांचे आवाज येत आहेत. त्यामुळे अवंतीपुरा नंतर करतारपूर कॉरिडॉर या सगळ्या ठिकाणी आता पाकिस्तान कुठेतरी हल्ल्याचे प्रयत्न करत आहे. मात्र भारत पुरेपूर या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे आणि भारत ईट का जवाब पत्थर से देतानाच बघायला मिळते. काश्मीरच्या अवंतीपुरामध्ये पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले तर गुरदासपूरच्या करतारपूर कॉरिडॉर जवळ देखील स्फोटांचे आवाज हे बघायला मिळत आहेत.
मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं।
त्यामुळे वेगवेगळी ठिकाणं आज कालच्यापेक्षा आणखी वेगवेगळी ठिकाणं बघायला मिळत आहेत जे पाकिस्तानच्या टार्गेटवर आहेत. मात्र भारत प्रत्येक हल्ल्याला उत्तर देण्यास सक्षम आहे. भारताने व्यूहनीती रणनीतीच तशी आखलेली आहे की प्रत्येक हल्ल्याला प्रतिहल्ला किंवा प्रत्युत्तर हे भारताकडे आहे. जैसलमेर, पंजाब, जम्मू आणि jammu kashmir अशी चार ही दृश्य वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघितलेले होते ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न. मात्र भारताने हे पाकचे सगळे ड्रोन हवेतल्या हवेत पाडलेले आहेत. तिकडे नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडनं गोळीबार बघायला मिळतोय, मात्र भारताने त्याला देखील जोरदार असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर ठिकठिकाणी पुन्हा एकदा सलग दुसऱ्या दिवशी पाकच्या कुरघोड्या कुरापती बघायला मिळत आहेत. मात्र भारताकडून सडेतोड असं उत्तर सलग दुसऱ्या दिवशी. तर जम्मूमधल्या आरएसपुरा सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार बघायला मिळतोय. आरएसपुरा सेक्टरमधली ही अपडेट, जोरदार गोळीबार या ठिकाणी बघायला मिळतोय. अनेक ठिकाणं ही आता पाकिस्तानने जी आहेत ती सुरू केलेली आहेत टार्गेट करण्याच्या दृष्टीने. मात्र भारताकडून चोख असं प्रत्युत्तर आता द्यायला सुरुवात झालेली आहे. जम्मूतल्या आरएसपुरा सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार हा बघायला मिळतोय. ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न देखील केलेले होते, मात्र ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न फसल्यावर आता जम्मूच्या आरएसपुरा सेक्टरमध्ये अत्यंत जोरदार असा गोळीबार बघायला मिळतोय. तिकडे अवंतीपुरामध्ये पाकिस्तानने ड्रोन हल्ले केलेले आहेत, मात्र सगळे ड्रोन्स हे पाकिस्तानचे भारताने पाडून टाकलेले आहेत. गुरदासपूरच्या करतारपूर कॉरिडॉर जवळ देखील हे स्फोटांचे आवाज बघायला मिळत आहेत. त्यामुळे काश्मीरच्या एकीकडे अवंतीपुरामध्ये ड्रोन हल्ले तर तिकडे गुरदासपूरच्या करतारपूरमध्ये कॉरिडॉर जवळ स्फोटांचे आवाज. त्यामुळे पाकिस्तान काही अजूनही वठणीवर येत नाहीये, अजूनही धडा घेत नाहीये. कालही तोंडावर पडावं लागलेलं होतं. आजही तेच होतंय, मात्र आज तरी देखील पाकची खुमखुमी मस्ती काही कमी व्हायला तयार नाहीये. भारताकडून पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायला त्यामुळे आता सुरुवात झालेली आहे. अर्थातच त्यांना त्यांच्या कर्माची फळं भोगावी लागतील. मात्र अजूनही पाकिस्तानला शहाणपण येत नाही आणि मग ते आता भारत पुन्हा एकदा त्याचं प्रत्युत्तर देणार आणि पुन्हा एकदा पाकिस्तान तोंडावर आपटणार हे नक्की. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांविरोधात पुन्हा एकदा कारवाई बघायला मिळते. ठिकठिकाणी ड्रोन हल्ले असतील, जोरदार गोळीबार असेल, त्याला सक्षम सडेतोड असं प्रत्युत्तर देण्यात येत आहे. अनेक ठिकाणी खबरदारीचा उपाय म्हणून blackout देखील करण्यात आलेला आहे. त्यामुळे भारत सगळ्या बाजूंनी सज्ज आहे, पूर्ण तयारी भारताने केलेली आहे. मात्र पाकिस्तान काही आपल्या हरकती, कुटील डाव जे आहेत ते पुन्हा पुन्हा पाकिस्तानचे आपल्याला बघायला मिळतात आणि भारत मात्र त्यांना प्रत्युत्तर देताना पुन्हा एकदा संयम राखून पण चोख प्रत्युत्तर देताना आज बघायला मिळतोय. तर जैसलमेर, पंजाब, जम्मू, jammu kashmir या सगळ्या ठिकाणी पुन्हा एकदा ड्रोन हल्ले आणि त्याचवेळी भारताकडून सडेतोड असं उत्तर. सलग दुसरा दिवस आहे. कालही 8:30 8:45च्या सुमारास हल्ले सुरुवात झालेले होते, आजही तेच झाले. जवळपास आता आज पुन्हा एकदा हल्ले सुरू होऊन 2 तास होत आलेले आहेत. मात्र पाकिस्तानच्या हरकती काही थांबत नाही आहेत, उचापती काही थांबत नाही आहेत आणि भारताकडून त्यामुळे पुन्हा एकदा चोख असं प्रत्युत्तर पाकिस्तानला मिळत आहे. नियंत्रण रेषेवर पुन्हा एकदा पाकिस्तानने गोळीबार केलाय आणि पाकिस्तानी हल्ल्याला भारताने चोख असं प्रत्युत्तर दिलंय. सीमेच्या अनेक शहरांमध्ये सीमेवर आता blackout करण्यात आलेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून अनेक ठिकाणी इलेक्ट्रिसिटी ही बंद करण्यात आली आहे, blackout करण्यात आला आहे. तर तिकडे काश्मीरमध्ये पुन्हा एकदा आपण बघतोय मुख्य टार्गेट पाकिस्तानने करण्याचा प्रयत्न केला आहे. गुरदासपूरच्या करतारपूर कॉरिडॉरजवळ स्फोटांचे आवाज येत आहेत. काश्मीरमध्ये देखील ठिकठिकाणी पुन्हा एकदा ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न. अवंतीपुरामध्ये पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले आहेत, मात्र भारताने हे हल्ले हाणून पाडले आहेत. सलग दुसरा दिवस आहे. पाकिस्तानच्या या नापाक इराद्यांचे भारताने सगळे प्रयत्न जे आहेत ते फोल ठरवलेले आहेत. काश्मीरच्या अवंतीपुरामधून ही ड्रोन हल्ल्याची बातमी, तर तिकडे करतारपूर कॉरिडॉर जवळून स्फोटांचे आवाज, त्यामुळे तिकडेही कुठेतरी भारताला टार्गेट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानचा, मात्र पाकिस्तानचे सगळे प्रयत्न फोल ठरत आहेत.
तर तिकडे आरएसपुरा सेक्टर जम्मूमधली बातमी, जोरदार गोळीबार तिकडे देखील बघायला मिळतोय. त्यामुळे ठिकठिकाणी गोळीबार असेल आणि त्यासोबतच ड्रोन हल्ले असतील. पाकिस्तान काही आपल्या या कुरापती ज्या आहेत त्या थांबवत नाही आणि त्याच्यामुळे भारताला आता साहजिकच चोख प्रत्युत्तर द्यावं लागतंय हे निश्चित. करतारपूर कॉरिडॉर जवळ एकीकडे स्फोटांचे आवाज, तिकडे आरएसपुरा सेक्टरमध्ये जोरदार गोळीबार, अवंतीपुरात ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी कुठेतरी भारतावर टार्गेट करण्याचा प्रयत्न, मात्र भारतही सक्षम आहे, सज्ज आहे. सडेतोड असं उत्तर भारताकडनं दिलं जात आहे. आतापर्यंत ठिकठिकाणी पाकिस्तानने ड्रोन हल्ले करण्याचे प्रयत्न केले, गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या प्रत्येक कुटील डावाला फोल ठरवण्यात भारत यशस्वी झालेला आहे. भारताने अत्यंत सक्षमपणे सगळ्याच ठिकाणी उत्तर दिलंय. आरएसपुरा सेक्टरमध्ये जोरदार असा गोळीबार सध्या बघायला मिळतोय. जम्मूतल्या आरएसपुरामधनं ही दृश्य, वेगवेगळ्या ठिकाणांची ही दृश्य समोर येतात. काही ठिकाणी ही भटिंडाची दृश्य आपण बघताय. मात्र आरएसपुरामधनं गोळीबाराचा जो आहे ती घटना समोर आलेली होती. तिकडे पाकच्या ड्रोन हल्ल्यामध्ये कुटुंबही जखमी झालेले आहेत. 3 जण एका कुटुंबातले जखमी झाले आहेत. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये पाकिस्तानी ड्रोनने जो हल्ला केला, ज्याच्यामध्ये एक कुटुंब जखमी झालं. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळे नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचा अत्यंत कुटील आणि हीन असा डाव पाकिस्तानचा बघायला मिळतोय. मात्र भारत पुन्हा एकदा सतर्क राहून हे डाव परतवत आहे. तर राजस्थानातल्या बारमेरमध्ये संपूर्ण blackout झालेला आहे. लोकांना घराबाहेर न पडण्याच्या बारमेर जिल्हा प्रशासनाने सूचना दिल्या आहेत. खबरदारी बाळगण्यात येते, कारण blackout करून एक प्रकारे लोकांना सतर्क करण्यात येते आणि त्याचवेळी घराबाहेर पडू नका, बाहेर ज्या पद्धतीचं तणावपूर्ण वातावरण आहे ते बघता काळजी घ्या, असंच आवाहन लोकांना करण्यात आलंय. आणि बारमेरमध्ये, राजस्थानच्या बारमेरमध्ये संपूर्ण blackout हा बघायला मिळतोय.
तर पंजाबमधील फिरोजपूरमध्ये ड्रोन पडून आग लागल्याचं समोर येत आहे. पंजाबच्या फिरोजपूरमधली ही घटना, लोकांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे एकीकडे पाकिस्तानचे हे नापाक इरादे पुन्हा एकदा बघायला मिळतात. नागरी वसाहतींना लक्ष्य करण्याचे प्रयत्न, मात्र
ਜੀਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ?
पाकचे ड्रोन भारतीय S-400 सिस्टीमने हवेतच नष्ट केल्यावर आता या ड्रोनमधून आग जी आहे ती बघायला मिळालेली होती. ड्रोन पडून आग लागली आणि त्याच्यानंतर कुठेतरी लोकांकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न होत आहेत.
ਇੱਧਰ ਪੈਪ ਜ਼ਿਆਦੀ ਨਾ ਖਿੱਚ, ਪਾਣੀ ਪਾ।
तर नागरी वसाहती लोकांना पुन्हा एकदा कुठेतरी लक्ष्य करण्याचा हा पाकिस्तानचा प्रयत्न, मात्र भारताने तो हाणून पाडलेला आहे.
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ।
पाकचे ड्रोन हवेतच नष्ट केले, मात्र ड्रोन पडून ही आग लागली आणि त्याच्यानंतर आता ही आग आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने लोकांचे प्रयत्न सुरू आहेत. तर नागरी वस्ती कुठेतरी पुन्हा एकदा लक्ष्य करण्याचाच हा पाकिस्तानचा कुटील डाव, मात्र भारताने वेळीच पावलं उचलली आणि हे ड्रोन हल्ले हाणून पाडलेत. मात्र हा ड्रोन पडल्यामुळे आग लागली आणि ती आग आता आटोक्यात आणण्याच्या दृष्टीने नागरिकांचे प्रयत्न.
ਉਧਰ ਪੈਪ ਜ਼ਿਆਦੀ ਨਾ ਖਿੱਚ।
तर दिल्लीच्या पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानातली उच्चस्तरीय बैठक संपलेली आहे. तब्बल 2.5 तास पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक सुरू होती, ज्याच्यामध्ये अर्थातच सगळे वरिष्ठ सैन्याधिकारी, त्यासोबतच संरक्षण मंत्री असतील, पंतप्रधानांच्या समोर उपस्थित होते. CDS Anil Chauhan, तिन्ही सेनादल प्रमुख हे सगळे उपस्थित होते, संरक्षण मंत्री होते. अत्यंत उच्चस्तरीय अशी ही बैठक जी आता पार पडलेली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल देखील बैठकीला उपस्थित होते आणि सगळ्यांशी संवाद साधल्यानंतर आता जवळपास 2.5 तास ही बैठक चालली आणि आता ही बैठक संपलेली आहे. CDS Anil Chauhan आणि सेनादल प्रमुख हे बैठकीला उपस्थित होते. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी ही बैठक झाली. अत्यंत उच्चस्तरीय अशी ही बैठक, हाय लेव्हल मीटिंग पार पडली आणि आता पुढची व्यूहनीती अर्थातच ठरलेली असणार, कारण तिन्ही सेनादल प्रमुख असतील, CDS असतील, संरक्षण मंत्री असतील, सुरक्षा सल्लागार असतील, हे सगळे पंतप्रधानांसोबत संवाद साधत होते. आता पुढची व्यूहनीती काय असेल या संदर्भात तपशीलवार चर्चा या मंडळींनी केली असणार हे निश्चित, आणि त्याच दृष्टीने आता ही बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. तर राजस्थानच्या पोखरणमधून अपडेट, पाकने पुन्हा एकदा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे पाकिस्तानने आज कालच्यापेक्षा आणखी वेगवेगळी ठिकाणं जी आहेत ती निवडलेले बघायला मिळतात. पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत, हल्ल्याचे प्रयत्न जे ते आहेत बघायला मिळतात. पोखरणमध्ये आज हा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला, मात्र तो हाणून पाडलेला आहे. भारतीय लष्कराने चोख प्रत्युत्तर दिलं आणि पोखरणमधलाही ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न हा नाकाम ठरवलाय.
राजस्थानच्या पोखरणमधनही मोठी अपडेट. पाकने ड्रोन हल्ल्याचे प्रयत्न केले, मात्र भारताने हे प्रयत्न फोल ठरवलेले आहेत. भारताने चोख असं प्रत्युत्तर पोखरणमध्येही दिलेलं आहे. जम्मूचे अनेक भाग असतील, तिकडे पंजाबमधले काही भाग असतील आणि आता इकडे राजस्थानातल्या पोखरणमध्ये देखील पाकने हे पाऊल उचललं आणि त्यानंतर भारताने त्यांना चोख असं प्रत्युत्तर दिलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.